साताऱ्यातल्या उरमोडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढली, त्यामुळे प्रशासनानं धरणाच्या चार वक्र दरवाजामधून विसर्ग करण्याचा निर्णय घेतलाय. सातारा जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे साताऱ्यातल्या धरणांमध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आणि आता उरमोडी धरणाचे चारही वक्र दरवाजे उघडले, यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उरमोडी धरण परिसरातून ही दृश्य आहेत, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी.
सातारा जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचा जोर हा कायम आहे आणि त्यामुळेच धरणांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळते. एकूणच धरण क्षेत्रामध्ये या पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं धरणाला जे पाणी पुरवठा होतोय, जे धरणात पाण्याची आवक आहे ती सुद्धा वाढलेली आहे. आपण आता उभे आहोत हा साताऱ्यातील उरमोडी धरण आहे आणि हे उरमोडी धरण आतापर्यंत 72% भरलेलं आहे. पाण्याची आवक ही जवळपास 3140 क्युसेक एवढी पाण्याची आवक आहे या धरणामध्ये आणि त्यामुळेच धरण प्रशासनानं या धरणाच्या 4 वक्र दरवाजातून पाणी सोडण्याचा आता निर्णय घेतला आणि हे पाणी सोडलेलं आहे. एकूणच या वक्र दरवाजातून 1500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. पायथा वीजगृहातून 500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. साधारण 2000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा या धरणाच्या चारही वक्र दरवाजातून आणि पायथा वीजगृहातून होतोय आणि त्यामुळेच धरण क्षेत्रात आता जे पाण्याची आवक आहे ही वाढल्यामुळेच हा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागलेला आहे. Omkar Kadam, Saam TV news, Urmodi, Satara.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.